सत्ताधारी गटाने कारदगा गावचा चौफेर विकास केला. युवा नेते उत्तम पाटील. कूपनलिका खुदाईचा शुभारंभ. कारदगा ग्रामपंचायतीच्या सत्ताधारी गटाने गावात अनेक विकासकामे राबवल्याने गाव विकासाच्या दृष्टीने वाटचाल करत आहे. यासाठी सत्ताधारी गटाचे नेते राजू खिचडे व माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे यांनी सर्व सदस्यांना एकत्रित करून आपला गट तुल्यबळ बनवला आहे. कारदगा गाव या पंचक्रोशीत आदर्श घेण्यासारखे झाले आहे. गावचा सर्वांगीण विकास हाच उद्देश ठेवून सत्ताधारी गटाने विकासाभिमुख कार्य केलं असल्याचं प्रतिपादन युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केलं. ते कारदगा, तालुका निपाणी येथील ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगामधून वॉर्ड नंबर 3मधील राधाकृष्ण मंदिरसमोर मंजूर झालेल्या कूपनलिकेच्या खुदाई शुभारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी प्रारंभी बोर मशीनचे पूजन ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, सदस्या पद्मावती अलंकार, वीरश्री खिचडे, मंगल डांगे, रशिदा पटेल, सुजाता वडर व उपस्थित महिलांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर श्रीफळ उपाध्यक्ष सुभाष ठकाणे, महादेव डांगे, ज्योती अलंकार, विनोद ढेंगे, संतोष बुडके यांच्या हस्ते वाढवण्यात आला. उपस्थितांचं स्वागत सम्राट पसरे यांनी केलं. यावेळी राधाकृष्ण मंडळाच्या वतीनं कारदगा ग्रामपंचायतीच्या अध्यक्षपदी स्वाती कांबळे, उपाध्यक्षपदी सुभाष ठकाणे यांची निवड झाल्याबद्दल तसेच राजू खिचडे यांचा सत्कार युवा नेते उत्तम पाटील व मंडळाचे कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राजू खिचडे व सुमित्रा उगळे यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य राहुल रत्नाकर, मल्लाप्पा भागाचे, अजित खिचडे, विजय कचरे, प्रवीण भोसले, संदीप कांबळे, संजय गावडे, सचिन बुडके, अनिल खोत, अमोल बुडके, सचिन जाधव, कुमार खोत, जावेद अत्तार इत्यादी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
एकजूटपणा आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण दाखवून दिला. मला वाटतं 3 का 4 अध्यक्ष बदलले, 5 अध्यक्ष झाले. खऱ्या अर्थाने मी सर्व सदस्यांचं सुद्धा मी कौतुक करतो, कारण ती सगळीजण मिळून एकत्रित राहिली. आमचा विनोद परत आला, काय गेला नव्हता परंतु परत आला. त्यामुळं हे जे काही आपण एकत्रितपणा दाखवलेला आहे याचं बळच आणि याची ताकद एक वेगळी असते. आणि त्या माध्यमातून आज आपण सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून निवडून येऊन जरी ग्रामपंचायत सदस्याच्या पदावर आपण जरी असला तरी सुद्धा सामान्यांच्याकडे असणारा ओढ, कल, त्यांची समस्या सोडवण्याची धडपड आपल्यामध्ये जे आहे ते मनापासून मी कौतुक करतो. कारण ताकदीपलीकडे जाऊन कारदगा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उघडे वहिनी असतील, ज्या ज्या गोष्टीला तुम्ही तोंड दिले, राजू आमचे खिचडे असतील, सर्व सदस्य सगळे असतील. मी अनेक वेळा उपोषणाच्या माध्यमातून सुद्धा कारदगा ग्रामात इथं येऊन मी आलेलो आहे. माननीय माजी आमदार सुभाष
इलेक्शनमध्ये ज्यावेळेला आम्ही पॅनल उभा केलो, त्यावेळेला ज्यावेळी इथं प्रचार लावतो त्यावेळेला आगरू आणि परत पद्मावहिनी आणि माधू डांगे हे तीन लोक आमच्या पॅनलमध्ये इलेक्शन झाले होतं. आणि त्यावेळेला आम्ही शब्द देतो की राधाकृष्ण गल्लीमध्ये आम्ही एक बोर मारतो. आम्ही दिलेला शब्द आज या ठिकाणी पाळलेला आहे. आणि त्यावेळेला तुम्ही सांगितलं की राधाकृष्ण गल्ली आणि तिसरी आघाडी म्हणजे एक आहे, पण आता उत्तमांना तिसरी आघाडी आणि राधाकृष्ण गल्ली म्हणजे सगळं मिळून आम्ही एकच आहे. आणि भविष्य काळामध्ये आम्ही गावचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आम्ही उगळे वहिनी, सत्ताधारी गट, उत्तमांना आम्ही सगळे मिळून प्रयत्न करताय. आणि गावामध्ये जे जे कामं राहिले ते आम्ही कामं पूर्ण करू. विशेष करून आज हे बोर झाल्यानंतर एक महिना दीड महिन्यामध्ये, कारण शाळेमध्ये दोन खोल्या बांधकाम सुरू असल्यामुळं हे रस्ता
ते सोडवण्यासाठी आपली ग्रामपंचायत आताच राजू पितळे सरांनी सांगितलं की तिसरी आघाडी असू दे, उत्तमांना असू दे, उगळे असू दे, आम्ही सगळी एकच आहे. तर ते खरंच आहे, कारण एक झाल्याशिवाय आपलं जर प्रगतीने आपल्या गावचा विकास करायचा म्हटलं तर आमच्या आमच्या जर आम्ही गट करत बसलो तर काही साध्य होणार नाही. होणार आहे ते तिसऱ्यातच साध्य होणार आहे, हे आमच्या लक्षात आता आलंय. आणि म्हणून आम्ही सगळी एकत्र येऊन ही आता नवीन आलेल्या पंचायतच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, मागची सगळी पूर्ण कमिटी, राजांना असू देत, उत्तमांना असू देत किंवा मी.